होम लोनची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. आता होम लोनची संपूर्ण प्रोसेस काय असते, होम लोनसाठी सर्वोत्तम बँक्स, हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला A to Z information मिळणार आहे होम लोन्सबद्दल आणि मी तुम्हाला गॅरंटी देते की तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला तर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओकडे वळण्याची आवश्यकता पण नाही वाटणार. आणि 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 व्हिडिओच्या एंडमध्ये तुमच्यासाठी एक जबरदस्त सरप्राईज आहे. सगळ्यात आधी आपण समजून घेऊ की home loan म्हणजे काय, ह्याचा अर्थ काय असतो. आता होम लोनचा अर्थ आहे सिम्पल लोन. लोन म्हणजे तुम्ही कोणत्याही रेसिडेन्शियल प्रॉपर्टीसाठी घेऊ शकता. आता इथे एक कीवर्ड आहे रेसिडेन्शियल. जर तुम्ही कमर्शियल प्रॉपर्टीसाठी लोन घेता तर तो होम लोनच्या अंडर नाही आहेत. आता रेसिडेन्शियलमध्ये पण खूप वेगवेगळे केसेस असतात. जसं काही लोक फ्लॅट्स घेतात, काही लोक ऑलरेडी बनवून झालेलं घर विकत घेतात आणि काही लोक जमीन घेऊन त्याच्यावर आपलं घर बनवतात. ब्रॉडली हे सगळे कॅटेगरीज म्हणजे हे तिन्ही कॅटेगरीज होम लोनच्या अंडर येतात, पण याच्यामध्ये एक मायनर डिफरन्स आहे. पहिली दोन कॅटेगरीज म्हणजे जिकडे तुम्ही फ्लॅट घेता किंवा ऑलरेडी बनलेलं फ्लॅट किंवा घर ते विकत घेता, तर ते हे दोन होम लोनच्या अंडर येतात. आणि तिसरी कॅटेगरी जिकडे तुम्ही जमीन घेऊन कन्स्ट्रक्शन करता तर त्याला आपण कन्स्ट्रक्शन लोन कॅटेगरी म्हणतो. बस याच्या नावातच फरक आहे, बाकी तुम्हाला एवढा काही फरक जाणवणार नाही. म्हणजे जसं जसं कन्स्ट्रक्शन प्रोसेस करते तसं तसं तुमच्या त्या स्टेजेसवर तुम्हाला पैसे यायला लागतात. चला मग आपण आता घर विकत घेण्यापासून ते लोन मिळवण्यापर्यंतचा प्रोसेस अख्खा बघूया आणि त्याला अजून समजून घेऊया, म्हणजे तुमच्यासाठी अजून सिम्पल होईल. आता तुम्हाला सगळ्यात पहिला डाऊट असा आहे की तुम्हाला घर विकत घेण्यासाठी किंवा प्लॉट विकत घेण्यासाठी लोन मिळतो का, किंवा कन्स्ट्रक्शनवर पण लोन मिळू शकतो? आता यात सगळ्यात आधी तर तुम्ही आधी घर तुमचं पसंत कराल. तुम्हाला जर घर आवडलं त्याच्यानंतर तुम्ही बँकेला अप्रोच कराल, तुमची जी कोणती बँक असेल ती. तुम्ही त्या बँकेकडे जाऊन सांगाल की बाबा मला हे घर आवडलंय, आता मला या घरासाठी लोन हवंय. पण लक्षात ठेवा की तुम्ही इथे तुमचं घर फायनल केलं नाहीये, तुम्ही तुमचं लोन फायनल नाही केलंय because तुम्ही पैसे दिले नाहीयेत. आता बँक तुम्हाला ते कम्युनिकेट करून सांगेल की बाबा तुमचं घर 1 करोडचं असेल तर तुम्हाला आम्ही 80 ते 85% लोन देऊ. पण हा एवढं लक्षात ठेवा की तुमची इन्कम, क्रेडिट स्कोअर एवढं सगळं असलं पाहिजे, नाही तर तुम्हाला बँक सरळ नाही सांगणार. ह्याच्यानंतर तुम्हाला बँक सँक्शन लेटर देणार. तो सँक्शन लेटर घेऊन तुम्ही तुमची प्रॉपर्टी फायनल कराल आणि तो सँक्शन लेटर घेऊन तुम्ही तुमच्या बिल्डर किंवा ओनरकडे जाल आणि तुम्ही त्यांना टोकन मनी देऊन टाकाल. आता इथून सेल प्रोसेस चालू होणार. आता ह्या पॉइंटला बँक एक एक्सटर्नल एजन्सीला हायर करणार घराची व्हॅल्युएशन करण्यासाठी. टोकनच्या अप्रॉक्सिमेट 1 ते 2 हफ्त्यानंतर तुम्हाला घराची ॲडव्हान्स पेमेंट करावी लागेल. नॉर्मली हे ओव्हरऑल व्हॅल्यूचे 20 ते 25% असतं. समजा जर तुमचं 1 करोडचं घर असेल तर तुम्हाला 25 लाख रुपये द्यावे लागतील 1 ते 2 हफ्त्यानंतर. आता ॲडव्हान्स सोबत तुमची घराची अग्रीमेंट सुद्धा बनेल. आता तुम्हाला एवढं लक्ष ठेवायचं आहे की तुम्हाला ही जी अग्रीमेंट आहे ती 4000 रुपीजचा जो स्टॅम्प पेपर येतो त्याच्यावरच बनवायची आहे. त्याच्याशिवाय ही अग्रीमेंट कोर्ट ऑफ लॉमध्ये व्हॅलिड नसणार. तसं तर ह्याचा प्रोसेस रेरा लॉच्या हिशोबाने लिगल नाहीये, पण रियालिटी अशी आहे की 90% प्रॉपर्टी अशीच विकली जाते. आता ह्या 25 लाखांची बँकेकडून तुम्हाला पार्शली लोन मिळेल आणि पार्शली तुम्हाला स्वतःला पे करावं लागेल. आता अग्रीमेंटच्या 2-3 हफ्त्यानंतर प्रॉपर्टीची रजिस्ट्रेशनची डेट ठेवली जाईल. आता हा तो वेळ आहे जिकडे तुम्हाला तुमचे बाकीचे पैसे अरेंज करायचे आणि जर तुम्ही या डेटपर्यंत तुमचे पैसे अरेंज नाही करू शकाल तर तुमचे जे 25 लाख रुपये तुम्ही दिलेले अग्रीमेंटच्या वेळेस, ते पण तुम्हाला परत नाही मिळणार. आणि हे सगळं ना अग्रीमेंट टू सेल मध्ये मेन्शन्ड असतं क्लिअरली. आता ह्या टाइम फ्रेममध्ये ना बँक पण आपली पूर्ण ड्यू डिलिजन्स करून टाकते. ह्याच्यामध्ये title search, legal verification, valuation इत्यादी हे सगळं करते. तुम्हाला या सगळ्या डिटेल्समध्ये शिरायची गरज नाही. रजिस्ट्रीच्या दिवशी मेजॉरिटी पैसे बँकच देते. इनफॅक्ट रजिस्ट्रेशनच्या दिवशी बँकचा एक रिप्रेझेंटेटिव्ह असतो, तो चेक घेऊन येतो आणि जसंच प्रॉपर्टीचं रजिस्ट्रेशन होतं, तो जो रिप्रेझेंटेटिव्ह आहे तो रजिस्ट्रेशन सेल डीड घेऊन जातो. तो जो रजिस्टर्ड सेल डीड आहे तो बँक स्वतःकडे ठेवतो, जोपर्यंत तुम्ही तुमचं पूर्ण लोन फेडत नाही तोपर्यंत. त्या रजिस्टर्ड सेल डीड सोबत तुमची प्रॉपर्टी मॉर्गेज होते, म्हणजे इफेक्टिव्हली तुमची प्रॉपर्टी बँकेच्या कस्टडीमध्ये जाते. सो हा प्रोसेस ब्रॉडली असतो घर विकत घेण्यापासून लोन घेण्यापर्यंतचा. आता या प्रोसेसला अजून आपण बारीकाईने समजून घेऊया. यात आम्ही तुम्हाला सांगितलं की बँक तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टी व्हॅल्यूचे 80 ते 85 टक्क्याचं लोन देते. पण आता ही लोन अमाऊंट पण तीन मेजर फॅक्टर्सवर डिपेंडंट आहे. एक, तुमची अॅन्युअल इन्कम. म्हणजे तुम्ही असं समजा की तुम्हाला तुमच्या अॅन्युअल इन्कमचा 5x अमाऊंटचा लोन मिळतो. सो जर तुमचा अॅन्युअल पॅकेज 10 लाख असेल तर तुम्हाला 50 लाखांचं लोन इझिली मिळेल. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्तचा लोन हवा असेल तर तुम्ही तुमच्या जोडीदाराला को ॲप्लिकंट बनवू शकता. तुमची एलिजिबिलिटी वाढेल आणि तुम्हाला टॅक्समध्ये पण खूप फायदा होईल. ते मी तुम्हाला नंतर सांगेन. दुसरं म्हणजे तुमचं क्रेडिट स्कोअर. आता हे मी सांगितल्याशिवाय तुम्हाला कळलं पाहिजे की तुमचा सिबिल स्कोअर 750 असला पाहिजे आणि जर 800च्या वर असेल तर एकदम बेस्ट ऑफर्स मिळतील. तिसरा म्हणजे लोन अमाऊंट. आता काय काय बँक्समध्ये ना लोन अमाऊंटचे स्लॅब्स बनलेले असतात ऑलरेडी. जर 30 लाख पर्यंतचा लोन आहे तर 90 टक्क्यापर्यंत देणार, 30 ते 75 लाख आहे तर 80%. म्हणजे असं सगळं, म्हणजे तुम्हाला हे सगळं बँकेकडून चेक करावं लागेल. तर आता आपण बोलूया इंटरेस्ट रेट बद्दल. हे आता बँक तुम्हाला ना दोन ऑप्शन्स देणार, फिक्स्ड किंवा फ्लोटिंग इंटरेस्ट रेट. आता फिक्सचा अर्थ म्हणजे की रेट काही वेळासाठी फिक्स्ड राहणार आणि फ्लोटिंग रेट म्हणजे जसं जसं आरबीआयचा रेपो रेट वर खाली होत राहील, तुमच्या होम लोनचा इंटरेस्ट रेट पण वर खाली होत राहील. आणि 90 टक्क्याच्या केसमध्ये तर मी तुम्हाला फ्लोटिंग रेटच रेकमेंड करेन, कारण as per my assessment repo rate खूप हाय चालू आहे, तर फ्युचरमध्ये जाऊन हे कमी होण्याची जास्त प्रोबॅबिलिटी आहे. तर ह्याच्यासोबत तुमचा इंटरेस्ट रेट पण कमी होऊन जाईल. इंटरेस्ट रेट सोबत बँक तुम्हाला काही चार्जेस, जसं की processing fees, legal due diligence, हे सगळे चार्जेस पण चिपकवण्याचा ट्राय करेल. आणि ना हे सगळे चार्जेस खरं सांगू तर नेगोशिएबल आहेत आणि आयडियल सिनारिओजमध्ये तुम्ही हे चार्जेस झिरो पण करू शकता. आणि ह्याच सोबत बँक्स तुम्हाला टर्म इन्शुरन्ससाठी पण पुश करणार, म्हणजे जर तुम्हाला उद्या उठून काय झालं तर तुमचं लोन परत येईल. तर जर तुमच्याकडे ऑलरेडी एक्झिस्टिंग टर्म इन्शुरन्स असेल तर तुम्हाला हे घेण्याची गरजच नाही आहे, पण जर नसेल तर तुम्हाला घेतली पाहिजे. आता शेवटची गोष्ट आपण अशी करूया की तुम्हाला लोन जॉईंट घेतलं पाहिजे की सिंगल. बघा, जसंच प्रॉपर्टीची रजिस्ट्रेशन होणार तसंच तुम्हाला लोन पण मिळणार. पण जॉईंट लोन घेण्याचे काही फायदे असतात. सगळ्यात आधी म्हणजे तुम्हाला प्रॉपर्टीच्या रजिस्ट्रेशनमध्ये 1 ते 2 टक्क्याचा बेनिफिट मिळतो. तर समजा 1 करोडच्या प्रॉपर्टीमध्ये 1 लाखाचा तर इथेच फायदा झाला. दुसरं म्हणजे दोघेही वर्किंग असेल तर दोघांनाही टॅक्स बेनिफिट्स मिळतील. आणि तुम्हाला सेक्शन 80Cच्या अनुसार प्रिन्सिपल पेमेंटवर तुम्हाला 1.5 पर्यंत प्रिन्सिपल पेमेंटवर आणि सेक्शन 24Bच्या अनुसार 2 लाख पर्यंतचा इंटरेस्टवर बेनिफिट मिळतो. सो 3.5 lakh per person तुम्ही डिडक्शन घेऊ शकता. म्हणजे जर तुम्ही दोघेही वर्किंग असाल तर 7 लॅक्स पर इयर तुम्ही डिडक्शन घेऊ शकता. 10 टक्क्याच्या टॅक्स स्लॅबप्रमाणे तुम्ही 70,000 दर वर्षाला वाचवू शकता. आणि आता या गोष्टीवर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावंच लागेल. चला तर आता आपण बघूया की सगळ्यात चांगला बँक कोणता आहे होम लोनसाठी. तुम्हाला खरं सांगू तर तुम्हाला या प्रश्नांची खरी खरी उत्तरं इंटरनेटवर नाही मिळणार. आणि बरेच वेबसाईट्स आहेत, म्हणजे बँक बाजार, पैसा बाजार, हे लोक पण तुम्हाला रॅन्डम सजेशन्स देतात. आता याच्यामध्ये बेस्ट सोर्स तर त्यांचा हाच असतो की ज्यांनी पण रिसेंटली लोन घेतला असेल आणि ते सांगू शकतात की त्या पर्टिक्युलर बँकेकडून किती पर्सेंटवर लोन मिळतो, किती रेटवर लोन मिळतो. तर मग त्याच्या बेसिसवरच ती लोक हे सगळे रॅन्डम आन्सर्स टाकतात. आता आमच्या bekifaayati कम्युनिटीवर हा प्रश्न डिस्कस केला होता, तुम्ही ते डिस्कशन इथे बघू शकता. आता इथे लोकांनी आपले पर्सनल एक्सपिरियन्सेस शेअर केले होते. मी तुम्हाला ह्याचा रिझल्ट पण सांगेन एंडमध्ये. जर तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल तर तुमच्यासाठी PNB bank best आहे. तुम्हाला 8.15 टक्क्याचा इंटरेस्ट रेट मिळेल. जर तुम्ही एक प्रायव्हेट एम्प्लॉई असाल तर कोटक, ICICI आणि HDFC हे तुमच्यासाठी बेस्ट बँक्स आहेत. तुम्हाला ह्याच्यामध्ये 8.30% ते 8.35 टक्क्यापर्यंतचा रेट मिळतो. आता तुम्हाला पण ह्या सगळ्या डिस्कशनचा पार्ट व्हायचं असेल तर तुम्ही आमची कम्युनिटी जॉईन करू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की जॉईन करा.